Balumamachi Leela हाय लई न्यारी, भक्तीन भरली या आदमापूर नगरी. ढोलन कैताळाचा नादच भारी, मामाचा जीव हाय मेंढरावरी. भक्ताला आधार देई Balumamachi Leela, Balumamachi Leela, Balumamachi Leela.
आई, आई, पाणी आण ग.
काय झालं ना? ए बाळा, काय झालं? असं का तोंड केलंयस?
काय होणार दुसरं? दिवसभरात चार पाच ठिकाणी इंटरव्ह्यू दिलं, पण कुठंच काम मिळेना. सगळ्याशी अनुभवी माणसं पाहिजे. पण आई तू सांग, कामाची संधीच नाही मिळाली तर अनुभव कुठे मिळणार ग?
म्हणून नाराज आहेस व्हय? अरे एवढं शिकल्यासारखं लागेल की कुठं ना कुठं नोकरी. एवढ्यात हार मानून कसं चालेल? आणि एवढं कष्ट करून तुला शिकवलं ते असं तुझं नाराज तोंड बघायला होय.
अगं आई, तू माझ्यासाठी लय काबड कष्ट केलेस ग. दिवसभर हाडाचं काढ करतेस माझ्यासाठी. इथून पुढे तुला सुखात ठेवायचंय, त्यासाठी चांगली नोकरी नको का लागायला?
अरे ज्यानं चोच दिली तोच घास बी देणार. माझा बाळूमामांवर विश्वास आहे, ते माझ्या विश्वासाला तडा नाही जाऊ देणार.
झालं का परत सुरू तुझं? मला सांग, तू नित्य नेमानं बाळूमामाची सेवा करतेस, दररोज उठून पूजा करतेस, पण कधी पावलाय का? कधी तुला फळ मिळालंय का त्याचं? सांग ना. हा, तुझा असेल, माझा नाही विश्वास बाळूमामांवर.
ए बाबा, तुला काय बोलायचं ते मला बोल, पण माझ्या बाळूमामासनी काय बोलू नकोस. आज तिन्ही सांजाच्या वेळेला वाईट मंगळ बोलताय होय. अरे घणाचं घाव सोसल्याशिवाय दगडाला बी देव पण येत नाही. आपण तर साधी माणसं, वाईट दिवस बघितल्याशिवाय सुखाची किंमत कळणार आहे.
हा काय, पण कधी सुखाचा दिवस येणार? वाटलं होतं डिप्लोमा केल्यावर कुठेतरी नोकरी मिळेल. सहा महिने झालं कंपनीचं उभरं झिजवतोय.
हे बघ, अजून सहा महिने लागू द्या, तुला लागल कुठे ना कुठे तर नोकरी. माणसाला शिजूस तर दम निघतोय, पण न्यूज तर काही निघत नाही.
खरं आहे तुझं, मला दहा हजाराची नोकरी लागेल ग, पण नाही, माझे स्वप्न लय मोठे आहेत. आणि खरं सांगू आई, तू माझ्यासाठी लय कष्ट सोसलेस ग, त्यामुळे तुला सुखात ठेवायचंय, तुला फुलागत जपायचे. गावातला प्रत्येक माणूस म्हणला पाहिजे विवेकची आई लय सुखात आहे. मला तुझ्याशिवाय कोण नाही गाई, आणि मला तुला सुखात ठेवायचे, बस एवढंच.
काळजी करू नकस, बाळू मामा समद ठीक करतील बघ.
झालं का परत सुरू तुझं बाळूमामाच?
विवेक आले. बाळू मामा माफ करा लेकराला, अजून पोच नाही हो त्याला. पण पण एक ना एक दिवस तुमचा महिमा कळेल त्याला. येत्या श्रावण चतुर्थीला तुमच्या दर्शनाला येऊन त्याच्या वतीनं माफी मागीन तुमची. माफ करा लेकराला.
काय ग सुशी, लय आळ्या झाल्यात वाटतं ज्वारीत. बघितलं का गं, एकच ऊन द्यायचं कमी पडलं तर समजा ज्वारीत किती आळ्या झाल्यात.
आता तुम्ही काय मुद्दाम केलाय सावी? अहो नेमकं सायलीचं लग्न निघालं उन्हाळ्यात, आता कशी सवड मिळायची तुम्हाला वाळवण घालायला?
अगं ह्या लग्नाच्या कामानं तर माझी पार घडी इसकटली बघ. आता तू भेटलीस म्हणून बरं, नाही तर माझं काय खरं होतंय, बाया कुठं भेटतात वेग कामाला अशा.
तुम्हाला सांगू का ताई, मला तर एक दिवस सुद्धा कामाला खाडा नको असतोय बघा.
अगं अगं होय ग, कमावलेलं काय कधी वाया जातो होय ग.
होय, येत्या श्रावण चतुर्थीला बाळूमामांची पुण्यतिथी आहे, मला दर्शनाला जायचं आहे त्यांच्या, म्हणून तरी पैशांची जमवा जमव.
सुशे तुझं एक पटलो बाया, किती वर्ष झालं तू बाळू मामाला जाते, पण तुझी बाळू मामावरची श्रद्धा काय घटली नाही बघ बाया.
माझं बाळूमामा हाय तीच तसं. येत्या श्रावण चतुर्थीला पुण्यतिथी आहे त्यांची. माझ्या देवानं सगळ्या जगाला ज्ञान दिलं, समद्यासनी चांगला मार्ग दाखवला, समद्यांच्या आयुष्यात सुखाचा उजेड आणलाय बघा.
खरंच बाया, लय ऐकले मी त्यांच्याविषयी. अगं सुशे, तू जेव्हा बाळू मामाला जाशील का नाही तेव्हा माझं बी एकशे एक रुपये दान पेटी टाकशील का ग?
होय टाकते की, त्यात काय एवढं.
बरं उरक उरक, हात चालव लवकर, पावसा पाण्याचं लवकर उरक, मला लय काम आहे ते मी बघते जरा घरात.
होय होय.
गायत्री, खरं सांगू, लहानपणापासून मला तू आवडतेस. माझ्या आयुष्यात हजारो अडचणी आहेत ग, पण तू सोबत असलीस की मला अडचणी क्षुल्लक वाटतात. आणि खरं सांगू, मला कधीच सोडून जाऊ नकोस, कारण तुझ्याशिवाय तुझ्याशिवाय ह्यो विवेक अधुराच आहे.
कधीच नाही. पण माझं ऐक आधी ते बस. विवेक, मला काहीच समजत नाहीये रे. पप्पा माझं लग्न लावायला लागले आणि तुला जॉब पण नाहीये. किमान पप्पांना सांगता तरी आलं असतं की तू जॉब करतोस.
तुला तर माहित आहे, सहा महिने झाले कंपनीचं उमरं झिजवतोय, पण नोकरी कुठेच भेटना झाली. आता मी तर काय करू, कामच कुठे भेटना झाले. हे बघ, तुला जर घाई झाली असेल ना तर मला तू सोडून जा.
विवेक, काय बोलतोस तुझं तुला कळतंय का? लहानपणापासून तुझ्यावर प्रेम केलंय, ते असं अर्धाच सोडण्यासाठी?
मग मी काय करू? मी असं कफल्लक, माझ्याजवळ स्वतः तसं काहीच नाही ग. जी जमीन होती ती बापाच्या आजारपणात तुझ्याच वडिलांकडे घाण आहे.
तोच तर मोठा घोळ आहे रे. माझ्या पप्पांना मला श्रीमंत घरी पाठवायचं आणि मी तुझ्याशिवाय दुसऱ्या कुणाचा विचार पण नाही करू शकत.
मला काहीच कळणार मी काय करू. हे बघ, तुझे वडील म्हणतात ते बरोबर आहे. तू कुठल्या चांगल्या मुलाबरोबर लग्न कर. माझ्याबरोबर लग्न करून तुला सुख नाही मिळणार.
विवेक, सुख तू असताना मला अजून काय सुख पाहिजे? तू जसा ठेवशील तसा मी राहू शकते. मला फक्त तुझी साथ हवी.
खरंच म्हणतेस गायत्री, खरंच तू किती समजूतदार आहेस. तुझ्यासारखा जोडीदार आयुष्यात असणं माझ्या भाग्याची गोष्ट आहे. गायत्री, मी तुला कधीच विसरू शकत नाही आणि तू पण मला विसरू नको, कारण तुझ्याशिवाय विवेक अधुराच आहे. मी तुला कधी विसरणार नाही आणि तू पण मला विसरू नकोस.
मी कायम तुझ्या सोबत राहील.
ही तर गंमतच झाली. हे म्हणजे असं झालं, घर का भेदी लंका डाळे. हम्म. बाप सगळ्या गावाची संपत्ती लुटतोया, सावकाराची संपत्ती भिकारड्या विक्या लुटतोय. सावकाराला ही गोष्ट सांगायला पाहिजे. चला.
काय सांगितलं होतं?
देतो पैसे, देतो, देतो सावकार, देतो देतो, मारू नका, देतो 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 सावकार, सावकार सावकार देतो, पण मारू नका, मारू नका.
कधी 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 देतो कधी देतो कधी देतो म्हणलं होता? हा, उद्या जर नाही दिलं
जाऊ दे हे.
देतो देतो देतो.
चल निघ, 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 निघ. अरे ही गोष्ट तिथं बघून हिथं सांगत येण्यापेक्षा तिथंच त्यांना दोन दोन कानपाडी दिली असत्या तर तुझ्या बाच्या झोळीत काय धोंडा पडला असता का?
अहो
आईला ह्या पुरीच्या आता तिला येऊ देच, चापकानं फोडून काढतो ना बघ.
सावकार, तसं नाही ते. अहो, ही प्रेमाचा भडकाय भडका. तुम्ही रागावला का नाही की त्याच्या त्याला वाचल्यागत होतंय. तुम्हाला माहित नाही ती जितेंद्रन कादर खान है कसली टशन होती. तसं होईल तुमचं.
अरे मग गाढवा दिसत असून काय डोळा झाकून बसू का?
अहो मी तुम्हाला तसं कुठं म्हटलंय की डोळ झाकून बसू, पण मी काय म्हणतो, तुम्हाला ही गोष्ट माहित आहे की त्याला कानकोण सुद्धा पुरी लागून देऊ नका. यांचा प्रेमाचा इंचू कसा ठेसायचा ना मी पद्धतशीर बघतो बघा. हम्म.
कशाचा प्रेमाचा इंचू ठेचतोय? तुझा प्रेमाचा इच्चू जळू दे. माझीच पोरगी दळभद्री पडून पडून कुणाच्या प्रेमात पडली त्या त्या भिकारड्या इक्याच्या.
सावकार सावकार किती समजावून सांगू तुम्हाला. अहो सावकार, प्रेम हे आंधळ असतं, आंधळ.
अरे गाढवा,
अहो थांबा, मी माझ्या डोळ्याने, उघड्या डोळ्याने ते प्रेम बघितलंय आणि तुम्ही मला शिव्या द्या.
गाढवा, पण माझं डोळं उघडं आहे ती की. हे बघ जग्या, कोरेगावची जागा एक मी बघितली. एकुलता एक पोरगा आहे, दोन इट भट्टे आहे त्या, एक मंगल कार्यालय आहे, पंधरा एकर बाग आहे ती जमीन आहे. आणि ती बी कशी पानस्थळ कशी.
पानस्थळ म्हणजे काय, सगळा पैसाच पैसा. त्या पोराबद्दल मी ऐकलं होतं की ते पोरग लंगड आहे म्हणून.
अरे बाबा, लहानपणी एक पायावरनं कुठल्या तरी गाडीचं चाक गेलं होतं.
हम्म,
अरे गाढवा पण महत्वाची इस्टेट या दुनियेत आहे का नाही?
बर,
माणसापेक्षा पैशाला जास्त किंमत आहे, कळलं का? तुला पाय असून काय उपयोग आहे का?
हो ते पण बरोबर आहे. ते म्हणलेलं का आमचं धडधाकट पाय असून सुद्धा आमच्या गळ्यात धोंडा कसा पडला. तुम्ही एकदम लाखातलं बोलला, पैसा लय महत्वाचा, एकदम बरोबर आहे.
हे बघ जग्या, मी पै पै गोळा करून हे सगळं विश्व उभं केलंय आणि माझ्या पुरीला ही भिकचं ढवाळ लागलंय.
हा बरोबर.
ती लागली ती विक्याच्या नादाला, त्याला ना घरदार, त्याची सगळी जमीन आपल्याकडे घाण पडली या. आणि ही ही अवदसा त्याची सून व्हायला चालली त्याच्या घरची. हे बघ, काय बी झालं तर लक्षात ठेव, त्या इक्याचा काटा आपल्याला काढायचा आहे.
हम्म, हे बघा, मी काय म्हणतो माहितीये का, तुम्ही ते जे स्थळ आहे का नाही कोरेगावचं ते फिक्स करा. आता भिकाडा आहे का नाही त्याची कशी वाट लावायची, त्याला कसा कैचित पकडायचा हे मी तुम्हाला सांगतो.
हे बघ, किती बी पैका गेलं तरी चालतील, पण त्या इक्याचा काटा निघाला पाहिजे, कळलं?
हा शंभर टक्के. तुम्हाला एक आयडिया सांगतो.
विवेक, अरे जेवणाचं कसं करतोस आज?
हम्म कसं म्हणजे आता तास दोन तासात माझं रानातलं काम संपल की मग दुपारच्या येईल मी घरी. तोपर्यंत तू जेवून घ्यायला असलीस घे.
असं कसं जेवेन? तू ये माग, मग संग संग जेवूया. आणि वैर सोयाबीन यंदा चांगला तरारलाय.
हम्म आणि मग पाऊस बी यंदा चांगला झाला ना हो का? आणि आज रानात खत टाकलं का नाही मग बघ कसं पीक उचलून येते. पण मला सांग, तुझी तयारी काय चालली?
अरे श्रावणात बाळूमामांची पुण्यतिथी असत्या, विसरलास का काय? <laughs> चांगला आठ दिवस कार्यक्रम असतात बघ. तुझ्या जेवणाचं सांगून ठेवलंय वंदना ताईसनी.
अगं पण अजून आठवडा बाकी आहे ना त्याला.
अरे बघता बघता संपतील आठ दिवस. मला तर कवा एकदा जाईन आणि मामांचं दर्शन घेईन असं झालंय बघ. तेवढीच सेवा घडेल माझ्या हातनं. जय बाळूमामा.
हम्म आठवडाभर तुझी सेवा आणि आठवडाभर आमचा वनवास.
काय नाही वनवास बिनवास घडत. मी जाऊन देवाला साकडं घालणार आहे. लवकरच तुला नोकरी लागू दे आणि तुझं लगीन बी होऊ दे. म्हणजे कसं मी पुढच्या वर्षी बिनघोर दर्शनाला जायला मोकळी.
कोण आहे का घरात?
याला ऐकलं नाही. अ, कोण आहे का घरात?
सावकार
सावकार आले ती.
काय चाललंय सुशीलाबाई?
सावकार चला की घरात.
काय चाललंय?
काय नाही, ते बाळूमामाला जाणार आहे तो म्हटलं देवाला साकडं घालावं विवेकच्या लग्नासाठी.
हा, म्हणजे विक्याचं लगीन करायचंय म्हणताय की?
होय
हा, करा करा, पण तेवढं आमचं व्याज आणि राहिलेलं मुद्दल तेवढं द्यायचं विसरू नका. काय?
हम्म.
होय, पण सावकार अहो व्याज भरतोय की आम्ही महिन्याच्या महिन्याला.
होय, पण ह्या महिन्याचं राहिलंय ना वय? हा, आणि मुद्दल बी राहिले.
हो बाई, सावकार म्हणतात ना या महिन्याचं राहिले राहिले म्हणजे राहिले, विषय संपला. हा.
सावकार जरा सबुरीनं घ्या की, एकदा काय ह्याला नोकरी लागली की तुमची मुद्दल बी फेडून टाकू.
सावकार हाव याला ह्याला नोकरी लागणार कधी ना आपलं कर्ज आणि मुद्दल फिटणार कधी?
होय, त्यापेक्षा एक काम कर, त्यांना एक लाख रुपये उद्या आणून दे आणि तुमची सगळी जमीन माझ्या नावावर करा.
हा बोला. दिलं.
अ सावकार, तीन लाख रुपये गुंठा जमीन चालल्या आणि आमची वीस गुंठा जमीन तुम्ही एका लाखात गुंडाळ्या बघताय वय?
ह्याला लय कळायला लागले रे. हा, अरे सत्तर हजार रुपये व्याज आणि मुद्दल ह्या दोन महिन्याच्या आत द्यायचे, त्याची मुदत संपती, कळलं? आणि जर नाही दिलं तर तुमची सगळी जमीन माझ्या नावावर. आलं का लक्षात? लग्या, त्यांनी पैसे नाही दिले ना त्याची सगळी जमीन नावावर झाली पाहिजे.
हा
काय
तुम्ही म्हणाल तसं. आणि दोन महिने लक्षात ठेवायचं, सावकार बोलले ती म्हणजे कार्यक्रम होणारच. चला सावकार.
आणि बघतोयस काय बघतोयस काय ध्यानात ठेव.
हा.
देवा देवा, अरे कसली रे परीक्षा बघतोयस माझी?
आता एवढं सगळं झालं तरी तुझा अजून त्या बाळू मामांवरच विश्वास आहे. कशाला राक्षसाकडनं कर्ज घेतलंस तू? हा,
अरे तुझा बाप आजारी होता तवा घेतलं होतं कर्ज. तुझा बाप काय बरा झालाच नाही, पण सगळा पैसा दवाखान्यात गेला. माझ्या अंगावरचा सोन्याचा एक अंडा एक डाग गेला. अरे अरे तुझ्या बापाच्या दारूपायी दानाला लागलं सगळं.
एवढं सगळं हाल झालं तरी तुझा अजून त्या बाळू मामांवरच विश्वास. तू हे असं करतेस म्हणून मला पटत नाही बघ तुझं.
अरे अरे परीक्षा असती रे ती.
असली कसली परीक्षा? हम्म, असली भक्ताची परीक्षा बघणारा तू देव काय कामाचा मला सांग ना.
हे बघ, मरणारा मरून गेला, पण म्हणून काय त्यांना आपल्याला उपाशी ठेवलंय का? डोक्यावर छप्पर आणि दोन वेळचा घास मिळतोय नव्ह का समाधानानं? ते बी त्याच्या किरपेनेच. ह्या वेळेला तू चल माझ्या संग, म्हणजे तुला बी प्रत्यय येईल. बाळूमामांची लीला लई आगाध आहे रे.
काय नको मला सांगूस, तुला आलाय तू प्रत्येक बाद झाला.
अरे पण अरे ऐक की माझं. विवेक, अरे विवेक ऐक की. विवेक, विवेक, बाळूमामा, आई, आई ग, आई.
विवेक,
आ, मावशी बोल की, काय म्हणता?
अरे किती वेळ झालं तुला फोन करते बाबा, तुझा फोन का पण लागत होता?
आता राहणार तिथे रेंज नसते माहित नाही तुला. काय म्हणता बोल की.
अरे तू पहिला घरी ये, घरी आले की सांगते, तू पटकन घरी ये बरं.
का काय झालं?
अरे सुशी दारात चक्कर येऊन पडली, लवकर ये घरी, असशील तसा ये पहिला.
काय ती बरी तर आहे ना? आई आई ए आई ए आई उठ की आई आई मावशी काय झालं हिला?
अरे अरे शांत हो जरा. अरे तू किती जरी वरडलास तरी ती काय उठणार नाही, बेशुद्ध आहे आणि बोलणार पण नाही.
म्हणजे आई
अरे डॉक्टरांना मी बोलवलं फोन करून आणि डॉक्टर आताच इंजेक्शन आणि गोळ्या देऊन गेला. शुद्धीवर येईल म्हणून सांगितलंय लवकरच. नको तू काळजी करू, बस इथं शांत बस, बस शांत गप बस.
पण मावशी झालं तरी काय हिला?
अरे मी कामाचे पैसे घेऊन आले तेव्हा ही दारात चक्कर येऊन पडली होती आणि मी तुला किती फोन करते तर तुझा फोन लागत नव्हता. शेवटी मी साच्याला फोन करून डॉक्टरांनी बोलवायला सांगितलं. ए बाबा टेन्शन घेऊ नको, तू इथं आईपाशी थांब, मी आता तुमच्या दोघांना संध्याकाळच्याला जेवण घेऊन येते, काळजी करू नको, बाळूमामा आहेत बाळा आपल्या पाठीशी. मी येते, बस इथं आई जवळ तवर.
आई ए आहे अगं उठ की. आई माझ्यासाठी नाही, निदान तुझ्या बाळू मामासाठी तरी उठ की. आ
विवेक, लाईटीला काय झालं रे?
आता काय होणार? लाईट बिल तीन महिने भरलं नाही, वायरमॅननं कापली लाईट.
अरे देवा, ह्यो बरा दुष्काळात तेरावा महिना झाला म्हणायचं की.
मावशी तू होतीस म्हणून बरं, नाहीतर आईचं काय झालं असतं काय माहित.
अरे नको लय टेन्शन घेऊ. बघ मी आता जेवण आणले तुम्हाला, तू जेवण घे. आणि हो, भाताची पेज पण करून आणली, सुशीला जरा पाच आणि औषधी म्हणजे बरं होईल. पण आता तिची तब्येत काय म्हणते या?
आहे जरा बरी, खाती पिती थोडीशीच, पण नुसती शांत आहे बघ. आणि एक टक ह्या पिशवीकडे बघत बसते. काय झालं कोणास ठाऊक.
अरे बाळूमामाच्या दर्शनाला जायचं म्हणून किती किती हरकून गेली होती, आता काय तिला जायला भेटते का नाही.
माझा तर देवावर विश्वासच उडाला. आज देवावर विश्वास तरी कसा बसेल सांग ना मावशी. बाप दारू पिऊन गेला आणि जाताना सगळा पैसा घेऊन गेला. तिचे सोनाराकडे दागिने घाण आहेत आणि जमीन सावकाराकडे घाण आहे. त्या दिवशी सावकार आलता, म्हणला की व्याज नाही दिलं तर सगळी जमीन ताब्यात घेईल. आणि तेव्हापासूनच हिचं असं झाले बघ.
ये पोरा आता गप्प बस की, कशाला लय काळजी करतोय. बाळू मामा आहेत ना आपल्या पाठीशी, गप्प बस आता, जेवून घे आता, एक जेवण आणले ते.
पण या देवाने तरी तिची एवढी परीक्षा का बघायची? हा, पोटच्या लेकरावानी ही त्याची सेवा करते, नित्य नियमाने पूजा करते, मग त्या देवाला काय नको काही आजार? हा, माझी घडाघडा बोलणारी आई आज निपची पडल्या, एक शब्द बोलत नाही. माझ्यासाठी नाही, निदान तिच्यासाठी तरी देव धावून आला पाहिजे ना. हा, बघ ना कशी निपची पडल्या. मला हे बघवत नाही का मावशी?
अरे बाबा गप्प बस की, किती या सांगायचं, होईल सगळं बरं म्हणते ना. बाळूमामा आहेत की पाठीशी, नको टेन्शन घेऊ बाळा.